सांब सदाशिव. ओम नमः शिवाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा श्री शंकराचा एक खूप शक्तिशाली अध्याय आहे. तुमचे परमभाग्य आहे म्हणून आज हा शिवांचा अकरावा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हा अध्याय संत श्रीधर स्वामी यांनी सतराशे अठरा साली लिहिला होता. शिवलीला अमृत अध्यायाचे पठण केल्याने शिवांची अनंत कृपा आणि आशीर्वाद फळ प्राप्त होतो. तुमच्यावर कितीही मोठे संकट आले तरीही शिव तुमचं त्या संकटापासून रक्षा करतील. म्हणून हा अध्याय न वगळता शेवटपर्यंत ऐका. जर का तुम्ही हा अध्याय शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर आजच्या पावन अशा दिवशी तुमच्यावरती देवाधिदेव महादेवांची अखंड कृपा राहील. तुमच्या घरावरचे तुमच्यावरचे अटळ संकट टळेल. देवाधिदेव mahadev अतिशय भोले आणि भक्तांवरती लवकर प्रसन्न होणारे दैवत आहे. हा अध्याय मनापासून ऐकल्यावर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही असं होऊच शकणार नाही. पण जर का तुम्ही हा अध्याय अर्धवट सोडला तर तुम्ही स्वतः तुमच्या हातून तुमच्यासाठी असलेले चांगले आशीर्वाद गमावले म्हणून समजा. जर आज तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास केला नसेल तरीही हा अध्याय ऐकल्यानंतर तुम्हाला उपवासाचे फळ प्राप्त होईल आणि तुमच्यावरती शेवटपर्यंत महादेवांची कृपा राहील. अन्नपूर्णा देवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदेल. तुम्हाला कधीही धनाची कमी पडणार नाही. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही शिवाचे भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने हा संदेश अजून लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. म्हणून नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय अकरावा, रुद्राक्ष व रुद्राक्ष महात्म्य, भद्रसेन आख्यायन. श्री गणेशाय नमः. रुद्राक्ष महात्म्य व भद्रसेन आख्यायन. सूत सांगतात, भद्रसेन हा काशी देशाचा पराक्रमी राजा होता. त्याची पत्नीही सुशील होती. त्याचा प्रधान ही शिवभक्त होता. दोघांनाही एक एक पुत्र होता. राजकुमार सुधर्म तर प्रधान पुत्र तारक. दोघेही अत्यंत शिवभक्त होते. ते नित्य रुद्राक्ष धारण करत शिवपूजेत मग्न असत. एकदा पराशर मुनींना राजाने मुलांबद्दल विचारले असता त्यांनी मुलांचा पूर्व इतिहास सांगितला.
नंदीग्रामची वैश्या महानंदा अत्यंत शिवभक्त होती. तिने एक कुकुट व मर्कट पाळले होते. तिने त्यांच्या गळ्यात कौतुकाने रुद्राक्ष बांधले होते. पुढे शिवशंभोंनी तिची परीक्षा घेण्याच्या हेतूने आले. तिच्या शिवमंदिराला आग लागली. त्यात शिवलिंग व हे दोघे भस्मसात झाले. महानंदेने पण अग्निकाष्टक भस्मत केले. त्याच पुण्यप्रभावाने हे दोघे शिवभक्त म्हणून जन्माला आले. पराशर ऋषींनी राजा राजपुत्र अल्प आयुषी असल्याचे सांगितले. रुद्राक्ष अध्याय महिमा. आजपासून सातव्या दिवशी राजपुत्र मृत्यू पावेल असे सांगितले. हे ऐकून राजा शोकाकुल झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध करून रुद्राक्ष महिमा सांगून त्याचे अनुष्ठान करण्यास सांगितले. त्याप्रमाणे राजाने रुद्रावर्तन करतानाच शिवकृपा होऊन राजपुत्राचा मृत्यूयोग टळला. भद्रसेन आनंदी झाला. याचवेळी देवर्षी नारद तेथे आले. राजाने त्यांचे यथायोग स्वागत केले. पुढे राजपुत्र सुधर्म व प्रधान पुत्र तारक यांनी अनेक वर्षे उत्तम राज्य करून शेवटी शिवलोकी गेले. हे भद्रसेन आख्यायन जो कोणी वाचेल त्यांना दीर्घ आयुष्य व उत्तम संतती होईल. शिवलीला अमृत ग्रंथाच्या पठणाने दीर्घ आयुष्य प्राप्त होतो. सांब सदाशिव. अध्याय अकरा समाप्त. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच महादेवांचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय. हर हर mahadev.